इथं ते चालू आहे तुमचं.
हॅलो. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिक मेळविन म्हणणारे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊली. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच वस्त्रे यत्न करू, शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, शब्दची वाटू जनधन लोका, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, नाठाळाच्या माती हाणू काठी सांगणारे जगतश्रेष्ठ तुकोबाराय. माझ्या शेतकरी बाच्या व्यथा वेदना इंग्लंडच्या साहेबापुढे शेतकरी वेशात मांडणारे महात्मा ज्योतिबा फुले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. अरे अन्याय करणं पाप आहे, त्याहूनही सहन करणं महापाप आहे, हा मूलमंत्र देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशाची परंपरा, संस्कृती, आध्यात्मिकता जागतिक धर्म परिषदेमध्ये ठणकावून मांडणारे योद्धा संन्यासी विवेकानंद. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे सांगणारे साने गुरुजी. आणि इतिहासाच्या पानापानावरती, रयतेच्या मनावरती, मातीच्या कणावरती आणि विश्वासाच्या प्रमाणावरती राज्य करणारं अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज. आणि एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेत 29 वर्ष होळकरांचं संस्थान सांभाळणाऱ्या हिंदुस्थानच्या रणरागिणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, या सर्वच महापुरुषांना, भारत मातेच्या या महान सुपुत्रांना प्रथमतः अभिवादन करतो. आणि अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ नवी दिल्ली संलग्नित महिला आघाडी महाराष्ट्र शिक्षक परिषदेच्या जिल्हा शाखा नंदुरबारच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित हा असा आगळा आणि वेगळा कार्यक्रम, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरती मगाशी असलेल्या आपल्या जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर मिताली सेठी मॅडम, मगाशी आपल्याकडनं थोडक्यात महत्वाचं असं मार्गदर्शन करून मार्गस्थ होत असलेल्या प्राथमिक शिक्षणाधिकारी आदरणीय वंदना वळवी मॅडम, त्यासोबतच व्यासपीठावरती उपस्थित असलेले अन्य श्रीमती प्रीती गोमासे मॅडम, रामकृष्ण बागल सर, ठाकरे सर, समोर उपस्थित असलेले आमचे सन्मित्र, ज्यांच्यामुळे इथपर्यंत येऊन आज मला पकडून आणलेला आहे, असे आदरणीय पुरुषोत्तमजी काळे सर आणि समोर असलेले सर्व माझ्या माता, बंधू, भगिनी. मी विचार करतोय काळे सर, मी घड्याळ लावलेली आहे, अजून काही माता भगिनी त्या ठिकाणी विचार करतायत किती वेळ बसायचं आहे असं.
मला सांगा, प्रदीप मिश्रांच्या कार्यक्रमाला आपण 5 तास बसू शकतो, त्या महाराजच्या कार्यक्रमाला 5 तास, या महाराजच्या कार्यक्रमाला अर्धा पाऊण तास तर बसूया. आणि मी उगीच पकडून आणलेलं नाही, मला एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला त्या पद्धतीचा एखादा वक्ता आणला पाहिजे या विचारानं त्या ठिकाणी मला कदाचित आणलेला आहे. मी अनेक वेगवेगळ्या विषयांवर बोलतो. अहिल्यादेवींच्या जीवन चरित्रावरती आज प्रकाश झोत टाकावा या अपेक्षेनं या ठिकाणी आपल्यासोबत संवाद साधणार आहे. अहिल्याबाई होळकरांचं जीवन चरित्र एकांगी मी मांडणार नाही. खरं तर माझ्यासमोर महिला वर्ग या ठिकाणी आहे आणि म्हणून तुम्हाला मला रुचेल पचेल या पद्धतीने मी मांडणार आहे. फक्त आपण एक काम करू, मी वर्गातला अत्यंत कडक शिक्षक आहे. आपण सगळे मला वाटतं आता या ठिकाणी शिक्षण परिषदच भरलेली आहे आणि म्हणून असलेल्या सगळ्या माता भगिनी शिक्षक आपण सगळेजण बसून घ्या, म्हणजे काय होईल, मला त्या ठिकाणी आनंद होईल. आणि प्रदीप मिश्रा मी आधीच म्हटले त्यांच्या कार्यक्रमाला 5 तास खाली बसू शकतो, तर आता पुढे ज्यांना वाटतं की आपण बसू शकतो त्या ठिकाणी बसून घ्यावं. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी अहिल्यादेवींच्या जीवनावरती प्रकाश टाकावा या विचारानं मी या ठिकाणी आलो. आल्या आल्या या ठिकाणी बसलो आणि मगाशी माझ्या शेजारी असलेले आदरणीय ऋषिकेश बारगळ सर त्या ठिकाणी बसले होते. त्यांनी त्यांचं नाव काही सांगितलं नाही. म्हटले तुम्ही अहिल्यादेवी मांडणार आहात का? म्हटलं हो बाबा. ते म्हटले तुम्हाला माहिती का मल्हारराव होळकर? ते म्हटले मी तळोद्याचा आहे आणि तुम्हाला माहिती आहे का मल्हारराव होळकर? तेच वाक्य मी थांबवलं. म्हटलं हो माहिती आहे, मल्हारराव होळकरांचं मामांचं गाव त्या ठिकाणी तळोदा आहे. त्यामुळे कळलं की चला माझं या ठिकाणी समाधान झालं की एका होळकर संस्थानांच्या वंशजातला एक वंशज या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित आहेत. माझा कार्यक्रम त्या ठिकाणी यशस्वी झाला असं मला वाटतंय. खरं तर अहिल्यादेवींचं बालपण, अहिल्यादेवींचं सगळं स्थळ, जन्मस्थळ त्या ठिकाणी अहमदनगर जिल्हा, ज्याला आम्ही याच त्या ठिकाणी अभिमानानं म्हणतो काय अहिल्यानगर. ही सगळी नावं आम्ही आता बदलतोय. अनेक वर्ष आमच्यावरती त्या ठिकाणी औरंगाबाद औरंगाबाद त्या ठिकाणी छाताडावरती होतं, पण आम्ही बदललं आणि ठेवलं छत्रपती संभाजीनगर. त्याच अहमदनगरचं आम्ही त्या ठिकाणी अहिल्यानगर केलंय. त्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यातलं चौंडी नावाचं गाव आहे. म्हणजे या नगर जिल्ह्यातली ही कन्या माळवा प्रांतामध्ये, त्या काळातला माळवा प्रांत, आता आपण इंदोर म्हैसूर त्या ठिकाणी म्हणतो, इकडे जाते, याचं पण आश्चर्य आहे. आणि एखाद्या राजा जो असतो ना, हा जन्मावाच लागतो, मग तो कुठेही असला तरी तो बरोबर आपल्या जागेवर जाऊन पोहोचतो. गंमत अशी आहे, तत्कालीन कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी राजांनी जे मराठा साम्राज्य उभं केलं होतं, त्या मराठा साम्राज्याला त्या ठिकाणी अटक पासून कटक पर्यंत पोहोचविण्याचं काम नंतरच्या काळामध्ये पेशव्यांनी केलंय. याच पेशव्यांच्या या सगळ्या सरदारांमध्ये अत्यंत आपल्या स्वतःच्या कर्तबगारीनं काम करणारा सरदार आहे मल्हारराव होळकर.
खर तर मल्हारराव होळकर त्या ठिकाणी युद्धाच्या निमित्तानं राजस्थानमध्ये गेले. अहो, हत्ती आहेत, घोडे आहेत, पायदळ आहे, घोडदळ आहे, प्रवास करत करत त्या ठिकाणी जातात आणि युद्ध परत संपवून परत आले आणि परत येताना या चौंडी गावाच्या नदीच्या काठावर थांबले आहेत. जसं हे छानपैकी या ठिकाणी कुबेरेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तत्कालीन कालखंडाचं जर आपण त्या ठिकाणी गावाचं चित्र पाहिलं तर गावाच्या शेजारी एखादी नदी हमखास असायची आणि म्हणून हत्तींना घोड्यांना त्या ठिकाणी पाणी मिळावं आणि म्हणून आजचा मुक्काम आपण या चौंडी गावाच्या नदीच्या काठावर करावा म्हणून सगळे सैन्यासह मल्हारराव होळकर थांबले आहेत. सकाळची वेळ आहे, नदीच्या काठावर मंदिर पण आहे आणि म्हणून जर गाव बघायचं असेल ना तर अर्ध गाव ज्या गावाला नदी आहे आणि नदीला जर पाणी असेल तर अर्ध गाव नदीवरच आपल्याला सापडतं. सकाळी बायका त्या ठिकाणी धुणं धुवायला गेले असतील, माणसं त्या ठिकाणी बैलांना त्या ठिकाणी पाणी पाजायला घेऊन गेले असतील, मुलं काहीच काम नाही म्हणून पोहायला गेलेली असतात. आणि म्हणून त्या चौंडी गावाच्या सगळ्या ज्या 8, 9, 10 वर्षांच्या मुली आहेत त्या नदीच्या काठावर त्या ठिकाणी आल्या आहेत. महादेवाच्या मंदिराच्या खाली त्या ठिकाणी खेळत आहेत. झिम्मा फुगडीचा खेळ खेळून झाला आणखी आपण त्या ठिकाणी काही बनवावं म्हणून कोणीतरी त्या ठिकाणी किल्ला बनवत आहे, कोणी घर बनवत आहे. या सगळ्यांमध्ये अहिल्या पण आहे. अहो, लहानपणापासूनच शंभू शंकराचं वेड या ठिकाणी अहिल्याला आहे आणि म्हणून त्या वाळूमध्ये त्या ठिकाणी अहिल्या महादेवाची पिंड बनवते आहे आणि महादेवाची पिंड बनविण्यामध्ये इतकी गुंतून गेली आहे, आजूबाजूला काय आहे त्याच्यावर लक्षच नाहीये. आणि गंमत अशी झाली की एवढ्यात त्या होळकरांच्या सरदारांच्या त्या पागामधून एक घोडा सुटला, बिथरला आणि तो पळत सुटलाय आणि सरळ तो त्या ठिकाणी ज्या मुली खेळतायत त्यांच्या दिशेने यायला लागलाय. मुलींनी पाहिलं की समोरून घोडा येतोय, आपल्या अंगावर यायचा आणि म्हणून त्या ठिकाणी असलेल्या सगळ्या मुली तिथून पळतात, मंदिराच्या ओट्यावर जात आहेत, आणखी कोणीतरी बाजूला होण्याचा प्रयत्न करतायत. एक मुलगी पुढे गेली, पुन्हा माघारी आली, कारण सगळ्या गेल्या, आपण अहिल्या मात्र ठिकाणी महादेवाच्या बनविण्यामध्ये थांबली. ना. चल.